नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जत तालुक्यातील रिक्षा संघटनेचा एक दिवसीय संपाला प्रतिसाद. रिक्षा परवाना नूतनीकरणास विलंब झाल्यास लागू करण्यात आलेले शुल्क रद्द करण्याबाबत रिक्षा संघटनांच्या वतीने संप पुकारण्यात आला आहे. जत तालुक्यातील रिक्षा संघटनांनी केलेल्या संपाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याची माहिती रिक्षा संघटनेचे अध्यक्ष आबासाहेब खांडेकर व उपाध्यक्ष अरुण जाधव यांनी दिली. निवेदनामध्ये रिक्षा चालक मालक संघटनेने रिक्षा परवाना नूतनीकरणास विलंब झाल्यास लागू करण्यात आलेले शुल्क रद्द करण्याबाबत मागणी केली. सदरचे शुल्क रिक्षा चालकांना न परवडणारे असून सामान्य रिक्षा चालक यामुळे भरडला जाणार आहे. पृथ्वीराज पवार यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना राज्यातील ग्रामीण रिक्षा चालक हे सुशिक्षित बेरोजगार युवक असून त्यांचे उदरनिर्वाह अत्यंत हलाखीत होत आहे. या दंड व अतिरिक्त शुल्कामुळे रिक्षा चालकांचा व्यवसायाचा अधिकार बाधित होत आहे. सदरचा प्रश्न सरकारने शुल्क रद्द करून मार्गी लावावा अशी मागणी केली. यावर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सरकार या मागणीचा सकारात्मक विचार करून रिक्षा चालकांना लवकरच या करातून सुटका करून देऊ अशी ग्वाही दिली. राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन संपताच रिक्षा चालकांवरील हा अतिरिक्त शुल्क माफ करण्याबाबत सरकार सकारात्मक पावले उचलेल असे आश्वासन यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिले. संघटनेचे पदाधिकारी यांनी महाराष्ट्र विधान भवन येथील उपमुख्यमंत्री कार्यालयात देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेतली. रिक्षा चालकांच्या इतर प्रश्नांबाबत लवकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थित बैठक घेण्याचे यावेळी चर्चा झाली आहे. यावेळी दिनेश कुकडे, बाळू शिंदे, बबलू शेख, महेश वाघमोडे, राजू कांबळे, स्वप्नील कांबळे, चंदू खरशेखर, काशीनाथ काळे, DK कोळी आदी उपस्थित होते.
अध्यक्ष महोदय, ऑटो रिक्षा, टॅक्सी आदी वाहनांच्या संदर्भामध्ये वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्यास प्रतिदिन रुपये 50 एवढे विलंब शुल्क आकारण्यात येत होतं. अध्यक्ष महोदय, प्रत्येक दिवसाला 50 रुपयाचं विलंब शुल्क यामुळे मिळून होणारी जी मोठी रक्कम व्हायची ती रक्कम आम्हाला भरणं शक्य नाही, अशा प्रकारची मागणी संपूर्ण महाराष्ट्रातून रिक्षा टॅक्सी चालक यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे करण्यात आली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातला सहानुभूतीने विचार करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऑटो रिक्षा टॅक्सी चालक संघटनेचं जे काही निवेदन होतं त्या निवेदनाची गंभीरपणे दखल घेऊन येणाऱ्या काळामध्ये हे 50 रुपये प्रतिदिन विलंब शुल्क आजपासून रद्द करण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, ऑटो रिक्षा टॅक्सी चालक संघटना तसेच विविध परिवहन संवर्गातील वाहनधारकांच्या संघटना यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर अतिरिक्त शुल्काच्या बाबतीत निवेदनं प्राप्त झालेली होती. मोटार वाहन नियमातील राज्य शासनास प्राप्त अधिकाराच्या आधारे विलंब शुल्काबाबत वाहनधारकांना दिलासा देता येईल का याबाबत कायदेशीर बाबींची तपासणी करण्यात आलेली होती आणि याच्यासाठी लागणारा कालावधी योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी येणाऱ्या 15 वर्षाच्या आतील सर्व परिवहन वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्याच्या नंतर प्रतिदिन 50 रुपये जे काही विलंब शुल्क आकारण्याचा निर्णय होता, पुढचे आदेश येईपर्यंत याला स्थगिती देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.